एस टी स्टँडवर चोरट्याने गर्दीचा फायदा घेत महिलेच्या गळ्यातील सव्वा लाखाचे मंगळसूत्र लंपास केले.
तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून दहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी कोमल चंद्रकांत गोरे वय अठ्ठावीस वर्षे राहणार अंतरगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव, सध्या राहणार करमाळा, जिल्हा सोलापूर या आपल्या गावाकडे जाण्याकरिता करमाळा बस स्टँडवर आपल्या मुलासह आल्यानंतर त्या परंडा जाणाऱ्या बसमध्ये बसण्याकरिता रांगेत उभ्या असताना गर्दीचा फायदा घेऊन फिर्यादीच्या गळ्यातील एक तोळा चार ग्राम वजनाचे सोन्याचे मिनीगंठन अनोळखी आरोपीने फिर्यादीच्या संमती वाचून चोरून त्या पळून गेल्या आहेत. अशा आशयाची हकीकत सांगत असल्याने करमाळा पोलीस ठाणे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर फिर्यादीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक रणजित माने यांना सदर गुन्ह्यातील आरोपी महिला असल्याची माहिती मिळाल्याने त्यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अंमलदारांना व महिला अंमलदार यांना योग्य त्या सूचना देऊन गुन्हे तपासाच्या अनुषंगाने सीसीटीव्ही पाहण्यासाठी व तपास करण्यासाठी दोन पथके तयार करून हद्दीत रवाना केले. सीसीटीव्ही व्हिडिओ फुटेज व गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने सदर महिलासाठी पथकाने तत्काळ योग्य असा सापळा लावून दोन महिला आरोपीस पकडले. त्यानंतर त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावे वर्षा इंतेज चव्हाण वय वीस वर्षे राहणार तांदळे वडगाव, जिल्हा अहिल्यानगर, राधिका शुभम पवार वय तेवीस वर्षे राहणार वजीरखेडा, पिंपळगाव कोलते, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असे सांगितले. त्यावेळी त्यांना महिला पोलीस अंमलदार यांनी ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यास आणले असता प्रथम त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली, परंतु त्यांना सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने महिला पोलीस अंमलदार यांनी अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदर गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांनी निवेदन पंचनामा करण्यास निवेदने दिल्याने गुन्ह्यातील एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे एक तोळा चार ग्राम वजनाचे सोन्याचे मिनी गंठन जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल शेळके हे करत आहेत.